आजच्या व्हिडिओमध्ये बघूया पेपर क्विलिंगचे टेक्निक वापरून कानातले कसे बनवायचे.
क्विल्ड कानातले बनवण्यासाठी तीन वेगळ्या रंगांच्या क्वीलींग स्ट्रिप्स घ्या. आता प्रत्येक रंगाच्या दोन क्वीलींग स्ट्रिप्स घेऊन त्या एकमेकांना जोडून त्याचा एक गोल तयार करून घ्या. त्यानंतर प्रत्येक रंगाची एक क्वीलींग स्ट्रिप घेऊन त्याचा अजून एक छोटा गोल तयार करून घ्या. आता पेपर क्वीलींग स्ट्रिपच्या छोट्या पट्ट्या काढून त्याचे छोटेसे लूप्स तयार करून घ्या. हे त्या कानातल्यांवरती चिकटवा. या लूप्समधनं जंप रिंग्स आणि फाइंडिंग्स घाला आणि तुमचे इयरिंग्स तयार झालेत.